आज सकाळी आम्ही साडेआठ वाजता साईबाबांचे दर्शन घेऊन आम्ही प्रभाग क्रमांक चौदा याचा शुभारंभ आम्ही तिथनं या भागातून चालू केला. गवळी गल्लीपासून अ, साई मंदिराच्या मागची गल्लीपासून एवढा मोठा प्रभाग अ, चौदा क्रमांकचा वार्ड आहे. या भागात आम्ही लोकांच्या समोर सर्व अ, योजना त्यांनी घेऊन जात आहोत. अ, या प्रभाग क्रमांक चौदामध्ये अ गटातून आमच्या ताई अ, मनीषाताई कुकडे, अ, ब गटातून आमचे उदय उर्फ बाळासाहेब बेलवलकर, क गटातून अनिता अ, पवार, अशा आमचा हा तगडा आता आमचा एक हे तयार आहे.
नमस्ते.
आम्ही लोकांसमोर आम्ही विकासाचे कामेच हा मुद्दा घेऊनच पुढे जात आहोत. प्रभाग क्रमांक चौदामध्ये खूप चांगले लोकांचे आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही लोकांसमोर चांगला अ, उप हे घेऊनच चाललो आहे. त्यामुळे आम्हाला आम्हाला हे मान्य आहे की त्यांच्याकडून आम्हाला चांगला हे मिळतं आहे आणि आम्ही लोकांच्या आम्हाला अ, चांगला आशीर्वाद आहे आणि तो घेऊन आम्ही पुढे जात आहे.
आज आम्ही सकाळी वार्ड क्रमांक चौदा येथे साई मंदिरपासून आज उ- च- द आपली फेरी चालू केलेली आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लोकांच्या ज्या काही माग काही अपेक्षा आहेत, म्हणजे काही चेंजेस करायचे आहेत, ते शंभर टक्के आम्ही यावेळी सगळं बदल करू. आणि लोकां लोकांच्या मनात कमळ आहे आणि भाजपबद्दल लोकांच्याबद्दल विश्वास आहे आणि तो विश्वास कधी आम्ही गमावणार नाही आणि शंभर टक्के काम इथे पक्षातर्फे जोरात करण्यात येईल आणि जे काही काम राहिले असतील ती पूर्ण करण्यात येईल.